तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
अतिवृष्टीमुळे वाघवडे तालुका radhanagari येथे दोन घरांच्या मागील बाजूची दरड कोसळून नुकसान झाले. सुदैवाने जीवितहानी झालेली नाही. वाघवडे येथील दिनकर धोंडीबा सावेकर व संदीप दगडू वरुटे यांच्या घराच्या मागे डोंगरकडा आहे. सध्या सुरू असलेल्या पावसामुळे या कड्याचा काही भाग निसटून थेट या दोन घरांवर आला. यातील दिनकर सावेकर यांच्या घराच्या मागील असलेले दार मोडून काही दगड आत पडले असून छपराचेही नुकसान झालेले आहे. यामध्ये त्यांचे अंदाजे दहा हजार रुपयांचे नुकसान झाले असून घरात एकूण सहा माणसे आहेत. तसेच संदीप वरुटे यांच्या घराचे अंदाजे पस्तीस हजारांचे नुकसान झालेले आहे. या घरात पाच व्यक्ती राहतात. कोणत्याही प्रकारची जीवितहानी झालेली नाही. तालुका प्रशासनाच्या वतीने त्यांना गावातील नातेवाईकांच्या घरी स्थलांतरित केले आहेत. घटनास्थळी पोलीस पाटील उत्तम पाटील, तलाठी सुनील भातमारे यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला व अन्यत्र सोयीच्या ठिकाणी जाण्याची विनंती केली आहे. पैकी दोन घरातील सदस्यांना बाहेर काढण्यात आले आहे. आर के न्यूज प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.